राधे राधे यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आमचा फराळाचा सगळं तर काही करून झालंच होतं, पण दरवर्षीप्रमाणे आमचे मोती आईच्या हातचे बुंदीचे म्हणजे मोतीचूरचे लाडू सगळ्यात शेवटी असतात. मग लाडू करायचं म्हटलं का काय, सगळे कामं वगैरे झाले रात्रीचे की आम्ही सगळ्यात जेवणं खाणं झाले, लेकराबाळांना झोपी घातलं की नंतर आम्ही लाडू करायला लागतो. लाडू म्हणसाल तर काय, आता त्याला भरपूर वेळ लागतो. लाडू बाकीचा फराळ आम्ही सगळा बनवला होता, पण लाडूचं काय आपल्याला त्याचं माझा आणि त्यांचा काय 36 आकडा असला काय, कधीच लाडू करायला म्हणजे ट्राय करून कधी पाहिलं की काही जमत नाही. मग सासूबाईने मस्तपैकी बेसन वगैरे भिजून घेतलं होतं मोजून, कारण की साखरेचा अंदाज आला पाहिजे. त्याच मापानं साखर वगैरेही मोजून घेतली होती. साखर वगैरे मोजून घेतली की लगेच आईनं कढई गॅसची शेगडी वगैरे खाली घेतली, कारण की वर उभं राहून करायचं म्हणलं की भरपूर त्रास होतो. आता या लाडूची म्हणसाल तर वेगळीच काहीतरी कहाणी आहे. आता तुम्ही म्हणणार बा लाडूची काही कहाणी असणार? कहाणी अशी आहे की आई आमच्या सासूबाईंना, सासूबाई आणि सासरे हे दोघेही नव्हते, बाबा दोघे. जेव्हा बाबा आमचे जॉबसाठी नागपूरला होते, आई जेव्हा भाड्याच्या रूममध्ये राहत होत्या, तर त्यांच्या घरमालकीन हे लाडू करायच्या नागपूरला असते वेळेस. त्यांनी ही लाडूची रेसिपी आईला शिकवली होती. म्हणजे आई नेहमी दरवर्षी पाहिल्यानंतर आईने शिकली. लाडू एवढे परफेक्टली जमतात सगळ्यांना. सगळ्या पदार्थापैकी दिवाळीच्या फराळामध्ये मोतीचूरचे लाडू सगळ्यांना आवडीने खातात. मग त्यासाठी मी काजू, बदाम, विलायची, मनुका हे सगळ्या बारीक करून घेतल्या होत्या. आता आई इथं मस्तपैकी पाक करून घेत आहे. पाक वगैरे झाला की आता आईचं सुरू असते तर बुंदी गाळणं. आता लाडू करायचे म्हणले की भरपूर वेळ लागतो आणि त्यात भीतीही असते, परफेक्टली जमतं का नाही, काय होतं काय नाही. दिवाळीच्या फराळामध्ये सगळा फराळ तर सगळे आवडीने खातात, पण लाडूही आमच्या शेजारी पाजारी नातेवाईकांना खूप आवडीने आवडतात. सासूबाईचा प्रत्येक पदार्थ आमचा एकदम परफेक्टली असतो आणि खूप त्याला चवही खूप असते. असं वाटतं की त्यांच्यामध्ये साक्षात अन्नपूर्णा आहे. कोणताही पदार्थ त्यांच्याकडूनच मी सगळे पदार्थ करायला शिकले, काय कसं करायचं कसं नाही. त्या प्रत्येक जेव्हा त्या काही कोणताही पदार्थ करता, जेव्हा नवीन लग्न करून आले होते तर त्यांच्याकडे बघून बघूनच मी करायला शिकले. पाहू शकता मस्त दाणे, बारीक बारीक दाणेदार अशी बुंदी पडत आहे. खूप मेहनतही लागते, काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. असंच कोणताही पदार्थ खरं सगळ्यांना असं वाटतं की गृहिणी बाया घरी बसून कायच करतात काय नाही. त्या एखादा पदार्थ चांगला होण्यासाठी त्यामागची त्या बाईची मेहनत किती असते त्या बाईलाच माहिती आहे. सगळं लक्ष करून काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. मस्त स्टूल वगैरे मांडला. हा आमचा डबा टिनाचा नेहमीच असतो परमनंटली. जेव्हा ते बेसन टाकल्यानंतर जेव्हा गाळायचा वेळ येते तेव्हा जास्त जोर लावायची गरज पडते आणि ते बुंदीचे दाणेही मस्त बारीक बारीक दाणे असे पडतात. पाहू शकता मस्तपैकी बुंदी कढईमध्ये पडलेली आहे. ती लक्ष्मीची मूर्ती, लक्ष्मीपूजन उद्या म्हणजे आज लक्ष्मीपूजन लेट व्हिडिओ टाकत आहे, तर लक्ष्मीची मूर्ती ती आणली होती. कशी वाटते कशी नाही नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता आई लाडू बनवतात तर मी मस्तपैकी त्यांच्याजवळ बसून पाहता त्या कशा करतात, काय नाही करत. त्यांना म्हणजे साईट माझी हेल्प सुरू असते. कलर वगैरे टाकून देणं, काजू बदाम बारीक करणं, साखर वगैरे देणं किंवा काही लागलं पाणी वगैरे देणं. प्रत्येक गोष्ट बारकाईने पाहते. जेव्हा आपल्यावर टाईम येईल करण्याचा तेव्हा मी नक्कीच आपल्याला हे यायला हवं, कारण की प्रत्येक गोष्ट हा माणूस सगळा पहिल्यापासून शिकून येत नाही, हळूहळू पाहत पाहत शिकत जातो. ही लक्ष्मी मातेची मूर्ती आणलेली. यावेळेस मी ना गोल्डन कलरची साडीची मूर्ती आणली. दरवेळेस आपण ग्रीन, लाल, ऑरेंजमध्ये साड्या आणतो आम्ही. यावेळेस ही आणली. मला लक्ष्मीची मूर्ती खूप आवडली होती. कशी आहे आमची लक्ष्मी माता नक्की कमेंट करून सांगाल. आता पाकामध्ये बुंदी टाकू ते तोपर्यंत म्हणजे पाकात बुंदी टाकल्यानंतर हे मूर्ती आता कलर पाहिजे होता. ऑरेंज कलर, ऑरेंज आणि लाल दोन्ही कलर टाकले होते. आणि इकडे ग्रीन कलर, ह्या ग्रीन कलर आणि ऑरेंज दोन कलरची मिक्स बुंदी केली. म्हणजे बुंदी केल्यानंतर दिसायला खूप छान दिसते आणि लाडूही खूप चांगले वाटतात. वरची सजावट ही चांगली दिसते. प्रत्येक वस्तू सजावट केली की छान दिसते. आता <coughs> कलर टाकल्यानंतर आई मस्तपैकी त्याला फेटून घेतात. फेटून घेतल्यानंतर आता त्याचे पाहू कशी होती कशी नाही. त्याला सारखं याला खालीवरी खालीवरी करावं लागतं, करून करून हात दुखतात. आता काय म्हणतं, शेवटचा फराळ बाकी आहे तर हात दुखले तरी काय चालते. तसंही प्रत्येक बायकांचं हेच कंडिशन आहे. लक्ष्मीपूजन होईपर्यंत कितीही थकल्या, कितीही दमल्या तरी बिचाऱ्यांना काही थकवा जाणवत नाही, कंटाळा येत नाही. सकाळी उठल्या की त्यांची सकाळपासून रात्री 11, 10, 11 वाजेपर्यंत ड्युटी सुरू असते. आता आपलं काय आहे, आता लक्ष्मीपूजन झालं की काय माहिती एवढा थकवा येतो. सासरी असल्यानंतर तर काहीच नाही, पण ज्या दिवशी माहेरी भाऊबीजसाठी जातो त्या दिवशी बाप्पा माहेरचा उंबरवठा ओलांडला की असं वाटतं एक ग्लास पाण्याचा भरून घ्यायलाही जीवाकडे येतं. पाहू शकता ऑरेंज कलर टाकला होता मस्तपैकी. ऑरेंज कलरची बुंदी खूप मस्त वाटत आहे. पहिले परतन जे आलं होतं त्याच्यामध्ये थोडीशी जाडसर आली होती. आता आईमुळे त्याच्यामध्ये काय चूक झाली काय माहिती, कलर जरा कमी पडला म्हणून पुन्हा अजून थोडा कलर टाकला होता. इथे ग्रीन कलरचेही कलर टाकला त्याच्या बेसनमध्ये आणि ते त्याचेही काही बुंदी आई काढत आहेत. कलर वगैरे टाकले की बुंदीचा म्हणजे लाडूही खूप इंटरेस्टिंग दिसतात आणि खूप चांगलेही वाटतात. आता वाजले होते रात्रीचे 10. आम्ही 9 वाजता करायला लागलो. सहज नाही नाही म्हटलं तरी 10ला 10 करायला लागतात बांधणं, पुन्हा ते लाडू वगैरे झालं की फेटणं त्याला. आता आई पूर्ण बुंदी वगैरे बनवून झाली तर आता एकजीव करून पूर्ण घेत आहेत. पूर्ण व्यवस्थित मिक्स केलं की छान होतं. मग लाडू वगैरे थंड, सारण त्याचं थंड झालं की आम्ही दोघींनी लाडू बांधले. पाहू शकता खूप मस्त यावेळेचे लाडू परफेक्टली जमले होते. म्हणजे नेहमी तसे होतात, पण यावर्षी एकदम म्हणजे जास्त वेळही लागला नाही. पाहू शकता किती सुंदर लाडू असतात, खायलाही खूप चवदार झाले असं. नक्की सगळ्यांनी यूट्यूब फॅमिली दिवाळीचा फराळ करा नक्की. या सगळ्यांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा आणि हॅपी दिवाळी.